दिवाळीमध्ये अभ्यंग स्नान का करावे हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शरद ऋतू, ऑक्टोबर हीट म्हणजे शरीरात पित्त वाढण्याचे प्रमाण जास्त असते. त्यानंतर येते दिवाळी. दिवाळीच्या दरम्यान वातावरणामध्ये हळूहळू थंडीची सुरुवात होत असते आणि त्यामुळे त्वचेला कोरडेपणा यायला लागतो, आपल्या सांध्यांमध्ये कडकपणा यायला लागतो आणि म्हणूनच आयुर्वेद शास्त्राने दिवाळीच्या दरम्यान विशेष अभ्यंगाला महत्त्व दिलेले आहे. अभ्यंग म्हणजे औषधी सिद्ध तेल किंवा आपल्याकडे घरी असणाऱ्या तेल कोमट करून सर्व अंगाला लावणे. दिवाळीच्या 4-5 दिवस आपण हे करतो, ज्यामध्ये पहाटे उठून आपण संपूर्ण शरीराला तेल हे कोमट करून लावतो आणि कोमट पाण्याने आंघोळ करतो. आयुर्वेद शास्त्राप्रमाणे दिवाळीतच नव्हे तर दिवाळीपासून ते संक्रांतीपर्यंत याला महत्त्व दिलेले आहे, कारण ह्या काळामध्ये त्वचेला कोरडेपणा येणे किंवा सांध्यांना सूज येणे, सांधे दुखणे आणि सांध्यांना कडकपणा येणे, स्टिफनेस म्हणतो, हे होत असते. आणि ह्या अभ्यंग केल्यामुळे आपल्याला या आजारांपासून आपल्याला संरक्षण मिळते. त्वचेला लुब्रिकेशन आणि सांध्यांना लुब्रिकेशन मिळून आपल्याला सांधेदुखी आणि त्वचेच्या विकारांपासून दूर राहता येते.